किरकोळ वादातून व्यसन करणाऱ्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या तरुणांनी माळवाडीत शस्त्रानं हल्ला करून दोघांना जखमी केलंय. अवैध धंदे, व्यसनाधीनता आणि त्यातून वाढती गुन्हेगारी, हितसंबंध जपत याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलंय. गुन्हेगारांवर तातडीने कारवाई करावी आणि अवैध व्यवसाय बंद करावेत या मागणीसाठी माळवाडीच्या नागरिकांनी हडपसर पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढला. माळवाडी परिसरातील शेकडो नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून आंदोलकांनी घोषणा दिल्या. हडपसर माळवाडी परिसरात अनेक अवैध धंदे सुरू असून पोलीस याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यातून लहान मुलांमध्ये व्यसने करण्याचं प्रमाण वाढलंय. गांजा, टर्मी, दारू, सिरिंज मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या हडपसरमध्ये विकले जात आहेत. त्यातून गुन्हेगारी वाढत चालली आहे. हडपसरच्या विद्यमान आमदारांनी विधानसभेत हडपसरची वाढती गुन्हेगारी आणि अवैधरित्या मिळणारे टर्मिन सिरिंज याबाबत आवाज उठवला होता. तरीही पोलिसांकडून कारवाई केली जात नसल्याबद्दल उपस्थित आंदोलकांनी प्रशासनाचा निषेध केलाय. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांचं म्हणणं ऐकलं. तसेच हद्दीत चालू देणार नाही, गुन्हेगारांचे कंबरडे मोडले जाईल, कडक कारवाई होईल असं आश्वासन दिल्यानं आंदोलकांनी निवेदन देऊन आंदोलन स्थगित केलंय. रवी काळभोर यांच्यावर हल्ला झाला असून आरोपींवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी संतप्त जमावानं केली आहे. हडपसर पोलीस स्टेशनवरचा ताण लक्षात घेऊन 3 पोलीस स्टेशन झाले असतानाही हडपसर परिसरात गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे. अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात होत असताना पोलिसांकडून कारवाई का केली जात नाही असा सवाल नागरिक व्यक्त करतायत. पोलीस स्टेशनमध्ये घोषणा देऊ नका असं पोलीस अधिकारी सांगत असताना आंदोलक आणि पोलिसांमध्ये यावेळी वादावादी झाली.
तर मी गाडी तळावरून घरी गेलो पेपर आणण्यासाठी, तर आरोपी माझ्या अगोदर पार्किंग मध्ये घुसले होते. घरामध्ये आई एकटी होती. आईवर हल्ला होण्याच्या अगोदर पार्किंग मध्ये एका आरोपीला पकडलं, दोन आरोपी मागच्या मागे पळून गेले. आरोपीला पकडताना त्याला पाठीमागून धरल्यामुळं आरोपीने हाताला त्याची जी कुकरी असते त्यांनी बोळ मारली, पळून गेला. बाहेरच्या 40-50 जणांनी मदत केल्यामुळं आम्ही सगळे वाचलो आणि त्या आरोपीला त्या 40-50 जणांनी पकडलं. हा आतापर्यंत हे तीन प्रकार झाले. डीपी रोडला रणधीर तुपेंवर हल्ला झाला, आर्कोमध्ये पण मोठी रॉबरी झाली. माझ्यावर आलेला हा तिसरा प्रसंग आहे. परत अशी वेळ कोणत्या कुटुंबावर येऊ नये. घरामध्ये माणूस असतो नसतो, एखादी लेडीज काही करू शकत नाही. हे सगळे सराईत गुन्हेगार आहेत. एका एकावर 15-15, 20-20 यांच्यावर केस आहेत. ह्याच्यावर आणि ह्याच्यावर तर टर्पिन गँग तर ह्यांना मिळालेली, टर्पिन गँग, कोयता आणि परत हा तिसरा प्रकार. या सगळ्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा. आणि हे आरोपी लहान वयाचे आहेत, त्यामुळे 4-5 दिवसांनी यांना सोडलं जातं. ह्यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी.
निवेदन देण्याकरिता आलेले होते आणि आम्ही त्यांच्या मागण्या, त्यांची जी काही अपेक्षा आहेत पोलीस प्रशासनाकडून त्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यांना या ठिकाणी मी आश्वस्त केलेलं आहे की त्यांनी जे जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते येत्या कालावधीमध्ये लवकरात लवकर सर्व मुद्द्यांचे आम्ही त्यांचं समाधान करू आणि त्या ठिकाणी गुन्हेगार जे असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई. मी आता ती त्याची तपासणी करतो आणि त्या बाबतीत आम्ही जर काही कुठे कमी पडलेलो असेल तर आणखी आमच्या कामगिरीमध्ये आम्ही भरीव वाढ करून नागरिकांचं नक्की समाधान करू. माझा पर्सनल मोबाईल शेअर केलेला आहे, त्याचबरोबर त्यांना सांगितलेलं आहे की माझ्या कार्यालयामध्ये थेट येऊन ते माहिती देऊ शकतात आणि जे काही असतील अवैध धंदे ते समूळ उपटून काढू आम्ही आणि नष्ट करून टाकू. आमचे मार्शल्स असतील, दामिनी पथक असेल, आमच्या CR mobile असतील, सेकंड मोबाईल असतील, यांच्या माध्यमातून आणखी आम्ही पोलीस गस्त वाढवणार आणि कुठलाही एक असा प्रकार महिला मुलींच्या छेडखानीचा खपवून घेतला जाणार नाही. त्या बाबतीत आमचे माननीय पोलीस आयुक्त यांचं झिरो टॉलरन्स धोरण जे आहे ते आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन आणि चौकी स्तरावर प्रभावीपणे राबवणार आहोत.